सोलापुरातील डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणातील आरोपी मनीषा मुसळेच्या जामीन अर्जावर आज निर्णय होणार आहे. न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्या प्रकरणी मनीषा मुसळे या गेल्या अनेक दिवसापासून न्यायालयीन कोठडीत आहेत. पोलीस कोठडी संपल्यानंतर आरोपी मनीषा मुसळे यांनी न्यायालयात जामिनासाठी अर्ज केला होता. या प्रकरणी 23 जून रोजी सुनावणी झाल्यानंतर सोलापूर जिल्हा आणि सत्र न्यायालयाने निर्णय राखून ठेवला होता. अशातच आज या जामीन अर्जावर सोलापूर जिल्हा आणि सत्र न्यायालय निर्णय देणार आहेत. त्यामुळे आता मनीषा मुसळे यांना जामीन मिळणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर हे सोलापुरातील न्यूरोफिजिशियन होते. त्यांचे वय 69 वर्ष होते. त्यांच्या नेतृत्वाखाली SP institute of neurosciences हे अत्याधुनिक सुविधांसह रुग्णालय त्यांनी उभारलं आहे. डॉक्टर वळसंगकर यांनी सोलापूरमधील Dayanand college of arts and science येथून महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर त्यांनी doctor VM medical college Solapur येथून MBBS MDचे शिक्षण घेतले. लंडनमधील रॉयल कॉलेज ऑफ फिजिशियन्समधून MRCP UK ही पदवीही मिळवली आहे. देशभरातील नामांकित मेंदू विकार तज्ज्ञांमध्ये त्यांचा नावलौकिक होता. 1999मध्ये हॉस्पिटल रुग्णसेवेत आले. कर्नाटक, तेलंगणा आणि महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागातील अत्याधुनिक उपकरणांनी सुसज्ज असे त्यांचे SPM neuro hospital आहे. न्यूरोलॉजी संबंधी निदान, उपचार, गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया, संशोधनासाठी त्यांचे हॉस्पिटल मानांकित होते. मेंदू विकारासंदर्भातील शस्त्रक्रियावरील उपचाराचे शोध निबंध त्यांनी देश विदेशातून सादर केले आहेत. कोल्हापूरच्या CPR hospital, Kurduwadi प्राथमिक आरोग्य केंद्र येथे इंटर्नशिप तर डॉक्टर VM medical कॉलेजमधून पदव्युत्तर प्रशिक्षण पूर्ण केले. लंडनमधील मैदा वेल न्यूरोलॉजिकल हॉस्पिटल येथे त्यांनी काही काळ प्रशिक्षण घेतले. बॉम्बे हॉस्पिटलमधून त्यांनी रुग्णसेवेला सुरुवात केली. वैद्यकीय सेवेशिवाय देखील ते प्रचंड हौशी होते. भारतभर प्रवास करण्यासाठी त्यांनी स्वतःचे विमान देखील खरेदी केले होते. देशातील विविध भागात ते याच विमानाने फिरत होते. इतकंच नाही तर अनेक शिकाऊ वैमानिकांना देखील त्यांनी मार्गदर्शन केले आहे.